नमस्कार, Kiran shirtode Blogs या चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि उद्या नवीन वर्ष चालू होते, सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काही नंदींना बॅड पॅच होता 2025मध्ये, तो बॅड पॅच निघून जावा आणि नवीन वर्षाची सुरुवात चांगली व्हावी. प्रत्येक नंदीला खूप साऱ्या शुभेच्छा, प्रत्येक बैलगाडा मालकालासुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. आज एक वेगळा विषय असा आहे की आपण प्रत्येक बैलाची मुलाखत घेतोय, काही बैलांची राहते चुकून, जे अंधारातील बैल असतील हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जावा आणि नक्कीच त्यांनी मला कॉल करावा. ज्या अंधारातील बैल आहेत त्यांना की त्यांनी त्यांची मुलाखत आपल्या चॅनलवर घेतली जाईल. आपल्याला कॉल करा 9561119940 या नंबरवरती कॉल करा मला. नक्कीच मुलाखती घेऊ आपण, अंधारातील बैल उजेडात आणण्याचा प्रयत्न आपल्या पद्धतीने करूया. नक्कीच आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आपला चॅनल जो आहे तो आता हळूहळू हळूहळू ग्रो करत आहे, चांगला ग्रो करत आहे आणि नक्कीच चांगलं यशसुद्धा मिळते आपल्या चॅनलला. आणि नक्कीच आणि बाकीची काही छोटी छोटी मैदानं असतील त्यासुद्धा मैदानामध्ये आपण मैदानाचं जे मैदान सांगण्याचा प्रयत्न करू की जे आयोजक असतील ते मैदानाचं, की तुम्हाला माहिती आहे जे आयोजक काय करतात मैदानामध्ये, जे मैदान असतं त्या मैदानाची आपण पब्लिसिटी करूया की हे मैदान आहे, या तारखेला मैदान आहे. नक्कीच तिथंसुद्धा आपण एक बाईट देऊ शकतो. आपल्याला करत कॉल करा. एक आपण लहान आहे यूट्यूबर, आपल्यालासुद्धा एक संधी द्या, संधीचं सोनं करेन. नक्कीच आपल्यालासुद्धा मैदानामध्ये एक माहिती सांगण्याचा एक चान्स द्यावा प्रत्येक गावचे जे मैदान असतं त्यांनी. नक्कीच मला कॉल करा 9561119940वर. आपण सुद्धा बाकीचे सगळे टॉपचे जे आहेत यूट्यूबर त्यांचं हळूहळू काम शिकत शिकत आपण हळूहळू निघालो वरती, त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करू. पोहोचू शकत नाहीत कारण की ते खूप मोठे यूट्यूबर आहेत बैलगाडा क्षेत्रातील, परंतु त्यांचे व्हिडिओज बघून आपण एक त्यांचे मार्गदर्शन घेतलेलं आहे की कसं बोलतात ते त्या व्हिडिओमध्ये. समजा एखाद्या मैदानाची जर बाईट घ्यायची असेल तर कशी घ्यायची असते, नक्कीच त्याच्यावर सुद्धा आपण अभ्यास केलेला आहे. नक्कीच आपल्याला एक संधी द्या, एखादं छोटंसं कुठलंही मैदान असो त्या मैदानामध्ये मला कॉल करा, मी तिथं नक्कीच बाईट घेईन त्या मैदानाची. नक्कीच बाकीचे सुद्धा जे अंधारातील बैल आहेत त्या बैलांनासुद्धा आपण उजेडात आणण्याचा प्रयत्न करू. आणि राहिला प्रश्न जो कुणाला जर वाटत असेल की हा बाबांनो माझा एक अंधारातील बैल आहे, त्याला पैरे मिळत नाहीत, तो सुद्धा पैरे जोडण्याचं सुद्धा आपण नक्कीच काम करू. कारण की आपल्याकडे खूप सारे नंबर्स आहेत, बाकीचे बैलगाडी मालकांचं सुद्धा, छोट्या छोट्या बैलगाडी मालक आहेत त्यांचे सुद्धा माझ्याकडे नंबर आहेत. नक्कीच जर त्यांचा बैल पळत असेल त्यांनीसुद्धा मला कॉल करा. आपण नक्कीच पैरा जुळवून आणण्याचा प्रयत्न करू, कारण की एखाद्या गरीब व्यक्तीलासुद्धा एक उजेडात आणू शकतो, तो म्हणजे त्यांचा नंदीच आणू शकतो. नक्कीच बघूया कशा पद्धतीनं काम होतं आहे, कशा पद्धतीनं आपण या बैलगाडा क्षेत्रामध्ये आलो आहे म्हटल्यानंतर थोडंसं माहिती घेऊनच येतो आहे. थोडीशी काही माहिती न घेता येणं चुकीचंच आहे, परंतु असो आपण एक चांगला प्रयत्न करतो आहे. नक्कीच गरिबाच्या बैलांना उजेडात आणण्याचा प्रयत्न करतो. मला करूया, मला कॉल करा. जर एखाद्या मैदानाची बाईट टाकायची असेल तर ते सुद्धा मला तुम्ही कॉल करा, नक्कीच तिथं आपण अवेलेबल होऊ. आणि राहिला प्रश्न, तेवढेच प्रश्न आहेत. आता बघूया काय होतं आहे, कारण की कसं होतं आहे, आपण एक छोटा यूट्यूबर आहे, त्याच्यामुळे आपल्याला कसं काय कोण बोलवणार, कारण की शेवटी आपले सबस्क्रायबर कमी आहेत. परंतु असो, ज्यांनी बोलवतील त्यांचं मनापासून आभार व्यक्त करेन, कारण की संधी द्या, संधीचं नक्कीच आपण सोनं करूया. आणि बकासूर कधी पळेल याच्याबद्दल अपडेट आपल्यापर्यंत एक हिंट मिळालेली आहे आपल्याला थोडीशी. उद्या एखाद्या वेळेस पळेल असं वाटतंय, कारण कोरेगावचं मैदान जे आहे ते बकासूरचं आवडतं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये कायम साथ देतोच, गुलाल हा पडतोच बकासूरवरती. आणि नक्कीच बकासूर उद्या पळेल असं वाटतंय मला कोरेगावच्या मैदानामध्ये. आणि जर पळाला तर कोण पायरा असेल बकासूरचा? बकासूरचा जर पायरा असेल तर तो सर्जा, जो चोराडे मैदानामध्ये पळालेला आदतमधला मैदान. उद्या कोरेगावचं एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं होतंय, परंतु सर्जा जो बकासूरसोबत पळाला होता चोराडेमधील तो सुद्धा पायरा असू शकतो, किंवा महाराजसोबत जो बैल पळाला होता आदतमधला तो चंद्या नावाचा उर्फ चांद नावाचा, तो सुद्धा पळू शकतो. नाहीतर ही आदतमधली वासरं जर दुशामध्ये जर बकासूर पळाला तर कोण असेल? नक्कीच महाराज आपला आणि नवीन खरेदी आत्ता जे वादळ आहे त्या दोघांच्या पैकी एक असेल. बघूया नक्कीच अपडेट आल्यानंतर नक्कीच तुम्हाला सांगूया. पण मला वाटतंय की उद्याच्या मैदानात बकासूर पळेल. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा सांगा. धन्यवाद.